आज त्यांनी ज्या पद्धतीनं मला मोठेपणा दिलाय आणि एका सख्या भावाप्रमाणे बापाचं प्रेम दिलंय सगळ्यांचं प्रेम दिलंय आणि महाराष्ट्रात मला उभं केलंय बावंशी बन गाझिगाजी जाऊन येणार नाही येणार काही बोलू द्या मला कोणाचं काही घेणार नाही पण या माझी माझा हात करून जिंदगी सोडावं नाही एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद प्रेम काय माहिती तुम्ही मला भाऊ म्हणता मला मोठ्या मनात तो तुमच्या मनाचा मोठ्या आहे पण आज तुम्ही मला भावासारखं प्रेम देत आहे प्रत्येक ठिकाणी मला घेऊन जात आहे प्रत्येक ठिकाणी मोठेपणा येत आहे प्रत्येक कार्यक्रमात मला मोठं करताय आणि कोणी किती जरी काम करते तरी हा माणूस अजिबात हलक्या कानात नाही कधीच मला दुरावा केला नाही आणि या मला पण करणार नाही हे मला माहिती आहे ह्या माझ्या भावानं माझ्यासाठी काय काय केलं आज मी सर्वसामान्य कुटुंबातलं आहे मी म्हणजे माझा बाप ग्रामपंचायत सदस्य नाही कुठला आमच्या घरात ग्रामपंचायत सदस्य पद नाही कुठल्या पक्षाचा अधिकारी नाही पण ह्या माणसामुळे आज मला लोकसभेला नाव जाते म्हणजे इतके ताकद महाराष्ट्रभर नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर या माणसाने माझ्या मग उभी केली आणि नेहमी मला ताकद घेऊन अशा माणसाला मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आपण सर्वजण या ठिकाणी माझ्या या कार्यक्रमाप्रसंग उपस्थित झाले नजर चुकी न कोणाचा या ठिकाणी नामोल्लेख राहिला असेल मान सन्मान राहिला असेल तर दिले की व्यक्त करतो आणि फक्त तुम्ही फक्त एवढंच आई करतो मी प्रार्थना करा की आमची दृष्टी कधी चुकी नाही पाहिजे या ठिकाणी थांबतो आणि सर्वांना या ठिकाणी आभार मानून मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद